राजू दादा चापके यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा. काही विशेष व्यक्तीही कष्ट आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर आपलं अस्तित्व जनमानसांच्या मनात आणि हृदयात अधिक घट्ट करत असतात. अशा व्यक्तींमध्ये शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांचा प्रामुख्याने समावेश होतो. स्वभावाने प्रामाणिक, कष्टाळू व दयाळू असल्याने त्यांनी लोकमनावर आपली वेगळी छाप उमटवली आहे. कोणतेही पद नसताना सुद्धा त्यांनी वसमत विधानसभा मतदारसंघात अनेक कोटी रुपयांची विकास कामे केली आहेत. रस्ते, पांदण रस्ते, नाली बांधकाम, विविध सामाजिक उपक्रम आणि अशा अनेक विकास कामांच्या माध्यमातून ते संपूर्ण वसमत विधानसभा मतदारसंघात गावोगावी, गल्लोगल्ली पोहोचले आहेत. आणि विशेष म्हणजे हे सर्व त्यांनी कोणतेही पद नसताना करून दाखवले आहे. म्हणूनच सर्व जनता त्यांना आपला नेता मानते व भावी आमदार म्हणून संबोधते. वसमत विधानसभा मतदारसंघात गावोगावी भेटी देत असताना त्यांना असे लक्षात आले की ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा ह्या फार दुरावस्थेत आहेत आणि अनेक शाळेत विद्यार्थ्यांना वर्गात बसता सुद्धा येत नाही, तर त्यांना शाळेच्या बाहेर प्रांगणावर बसावे लागते. जिल्हा परिषद शाळेच्या अशा दुरावस्था झाल्या, पण कोणीही यात बदल करण्याची तजवीज केली नाही. अशा परिस्थितीत राजूदादा चापके यांनीही परिस्थिती बदलण्याचे ठरवून सातत्याने पाठपुरावा केला व वसमत विधानसभा मतदारसंघात अनेक शाळांच्या वर्गखोल्या बांधकामासाठी अकरा कोटी व वर्गखोल्या दुरुस्तीसाठी चार कोटी रुपये मंजूर करून आणले व वसमत विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेंचा विकास केला. आज एक जून राजूदादा चापके यांचा जन्मदिवस. आज त्यांच्या जन्मदिनी वसमत विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रतिष्ठित व सर्वसामान्य नागरिकांनी राजूदादा चापके यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. अनेकांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. सामाजिक आणि विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी अनेक नागरिकांच्या मनात आपुलकीने वास्तव्य केले आहे. त्याच आपुलकीने नागरिकांनी देखील त्यांचा वाढदिवस साजरा केला.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची..